हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला माझं इव्हिनिंगचं रुटीन हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बऱ्याच वेळा मी मॉर्निंग रुटीन हे शेअर केलेलं आहे आणि त्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही खूप छान असा प्रस प्रतिसाद दिला आहे. तर आज म्हटलं इव्हिनिंगचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करावं. तर आता वाजलेत पाच, आता चहा वगैरे ठेवतो. अन्वीलासुद्धा दूध वगैरे प्यायचं होतं तिच्यासाठी आणि मी पण आता चहा पिऊन घेते. तर चला व्हिडिओला करते सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि मी इव्हिनिंगला म्हणजे कोणकोणती घरातली कामे करते जेणेकरून आपल्याला सकाळचंसुद्धा अगदी घर व्यवस्थित असं राहील. तर चला, तर आता इथं चहा वगैरे बनवत होते. चहा ज शिजेपर्यंत मी काय करते, जे काही भांडी आहेत सकाळी घासलेली ते आता स हे ट्रॉलीला लावून घेते, म्हणजेच की चहा वगैरे पिल्यानंतर. आणि इथं बघा अन्वीनीसुद्धा छान असं आवरलेलं आहे. तिला म्हटलं मग मी भांग पाडते तर नाही, तुझा तू पाड, माझं मी पाडते, तर असं असतं. तर चला आता चहा वगैरे पिऊन घेतो आणि ही पण भांडी लावते. तर आता चहा वगैरे पेल्यानंतर जी काही कपडे सुकायला टाकलेली सकाळी धुवून, तर आता ते मी कपडे काढून घेते आणि व्यवस्थित अशा घड्या घालून ठेवते, कारण संध्याकाळचं तिन्ही सांजचं कपडे बाहेर नसू नये असं म्हणतात त्यासाठी. आणि कपडेसुद्धा छान अशी सुकलेली. आता तर ऊन खूप ऊनसुद्धा खूप असते सक्रातीपासून, त्यामुळे कपडे काय लगेच सुकून जाते. तर चला आता कपड्याच्या व्यवस्थित अशा घड्या घालते. काय बघत होते काय सुकलेत काय, आतमध्ये जे दोरीव टाकते ना ते जरा कपडे सुकत नाहीत लगेच. तर थोड्या वेळ म्हटलं असंच पलटी मारून बाहेर ठेवावे. अजून काही तिन्ही सांज झाली नाही, तर आता पाचच वाजलेत, सव्वा पाच झालेत. तर चला आता हे सुद्धा कपडे घड्या घालून ठेवते व्यवस्थित. आणि हे सर्व मी घर झाडायच्या आधी काम हे करत असते, जे काही कपड्यांच्या घड्या घालणं आणि चहा वगैरे पिल्यानंतर आणि जे दिवसभराची काय जेवण वगैरे केल्यानंतरची भांडी वगैरे ते आधीच मी सहाच्या अगोदरच घासून वगैरे घेते. आणि ती तिन्ही सांजच्या वेळेस कसं आपलं घर एकदम स्वच्छ आणि क्लीन असलं पाहिजे, कारण तिन्ही सांजच्या वेळेस आपल्या घरात लक्ष्मीचा वास, घरात लक्ष्मी येते आणि लक्ष्मीचा घरात वास राहतो. त्यासाठी हे जे जे काही क्लिनिंगची कामे आहेत, घर झाडणे, कपडे व्यवस्थित घड्या घालणे किंवा काही किचनवर पसारा, भांडी असेल ते आवरून घेणे आणि नंतर आणि हे सर्व झाल्यानंतर मग सहाच्या अगोदर मी घर झाडून घेते. तर चला आता कपड्याच्या व्यवस्थित अशा घा घड्या घालून ठेवते आणि बाकीचंसुद्धा आवरते. तर चला कपड्याच्या वगैरे घड्या घातल्या आणि आता भाजी न कालच घेतलेली, खाली टेम्पो येतो तेव्हाच भाजी घेतलेली नाही तर मग हे सर्व आवरून मी भाजीला जात असते रोज, पण जेव्हा खाली टे टेम्पो येईल तेव्हा घेते. मग त्यामुळे संध्याकाळचं एक जाण्याचं काम हे होतं, कारण खाली जाणं परत येणं बराचसा टाईम जातो. त्यासाठी खा जेव्हा टेम्पो येईल तेव्हा तिथं पण स फ्रेश भाज्या असतात, मग तिथूनच घेते. तर चला आता ह्या टायमिंगमध्ये आता साडेपाच वाजलेत, कपडे वगैरे घड्या घड्या घालून ठेवलेत आणि आता जे काही दिवसभराची भांडी एवढी काही पडत नाहीत, कारण आम्ही दोघीच घरी असतो आणि एकदा सकाळचं जेवलं की नंतर मग संध्याकाळीच चहा वगैरे घेतो, तर त्यामुळे एवढी काही भांडी नसतात. आणि जे काही अन्वीचा टिफिन बॉटल किंवा आता चहा बनवलेला होता ते जे सर्व भांडी आता मी घासून घेते, जेणेकरून आपलं किचनसुद्धा एकदम क्लीन राहतं. आणि दिवाबत्तीच्या वेळेस कसं घरात आपलं साफसफाई आणि असं साफसफाई असली की आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. त्यासाठी हे दिवाबत्तीच्या अगोदर हे सर्व कामे करत जावा, तुम्हालासुद्धा घरात छान असं पॉझिटिव्ह वाटेल आणि बऱ्याच ताई करतसुद्धा असतील. तर चला आता भांडी पटपट घासून घेते आणि नंतर मग बाकीचं तुम्हाला पुढचं रुटीन दाखवते. तर त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि प्लीज ताईनो व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, कारण तुमच्या कमेंट वाचून मला खूप पॉझिटिव्ह वाटतं. त्यासाठी प्लीज कमेंट करत जावा आणि जरी काही चुकलं व्हिडिओमध्ये तर ते सुद्धा कमे कमेंटमध्ये सांगत जा, मी नक्की त्याच्यात बदल करेन. तर चला आता सर्व घर आधी आवरून घेतलं आणि आता घर झाडून घेते, कचरा काढून घेते. तर आता तुम्ही बघू शकताय सहाला पाच मिनटं कमी आहेत. तर आता मी घर वगैरे झाल्यानंतर आता काय अजून सोफा वगैरे घेतला नाही, त्यामुळे आम्ही चटईवरच बसतोय. तर आता चटई वगैरे टाकली आणि आता इथं मी जो माझा जुना मोबाईल आहे त्याच्यामध्ये मी ज- स्वामी समर्थांचे जप किंवा काही मंत्र वगैरे लावत असते आणि त्याचा आवाज जरा खराब झाला आहे साऊंड, त्यासाठी मी ड्रावरमध्ये ठेवते, त्या जेणेकरून आवाजसुद्धा छान असा येतो आणि अन्वी सु अन्वीचंसुद्धा लक्ष त्याच्याकडे जात नाही. तर चला आता दिवाबत्ती वगैरे करून घेते, थोड्या वेळ आता बसते, अजून काही लगेच दिवाबत्ती नाही करणार, साडेसहाच्या दरम्यान मी दिवाबत्ती करत असते. तर आता दिवाबत्तीचा टायमिंग झाला आहे आणि सकाळी बघा अशी छान अशी मी पूजा केलती आणि छान छोटीशी अशी रांगोळी काढती काढलेली. तर आता मी जेव्हा दिवाबत्तीला करा करायला येते आणि आणि जेव्हा घरात असते ना तेव्हा माझ्यापाशी येऊन ती शुभम करोती म्हणत असते. तर इथं चाललेलं तिचा शुभम करोती आणि मी सुद्धा दिवाबत्ती केली. तर आता एक दिवा मी तुळशीपाशी लावणार आहे. तर अगोदर काय हो लावत होते मी तुळशीपाशी दिवा, पण <laughs> मी आतमध्ये त्या कुंडीत दिवा लावला, त्यामुळे तुळस खराब झाली आणि तीच आता तुळस वाळून गेली आणि त्याच्या मंजुळा खाली पडलेल्या ते उगवून आले. तुम्ही बघू शकताय तीन चार रोपं छान असे आलेत. आणि नंतर मग अजून मी दिवा आता बाहेरच लावायला चालू केला आहे, कारण दिवा आतमध्ये लावला की तुळस खराब होते. तर चला आता दिवाबत्तीसुद्धा झाली आणि दिवाबत्ती झाल्यानंतर मी काय करते, थोडा वेळ ते मोबाईलला चालूच असते स्वामी समर्थांचे जप किंवा तारक मंत्र, आणि मग अन्वीला थोड्या अभ्यासाला घेऊन बसते, कारण आपण जेव्हा बसेल ना तेव्हाच मुलं अभ्यासाला बसतेत, त्यामुळे आपण थोड्या वेळ बसलं आणि ह्या टायमिंगला काही काम पण नसतं. आणि जेव्हा भाजी वगैरे असले निवडायची वगैरे तर मग तिचा अभ्यास घेत घेत मी भाजी वगैरे निवडून घेते आणि ते मंत्र कानावर पडलं ना जप वगैरे एवढं प्रसन्न घरात वाटतं. आणि अन्वीसुद्धा ते मनातले मनात गुणगुणत असते श्री Swami samarth म्हणून, कारण ती कसं लहान मुलांचे ऐक ऐकते तेच म्हणते. तर चला आता इथं तिचा होमवर्क घेत होते. तर आता हे होमवर्क झाल्यानंतर बाकीचं रुटीन तुम्ही बघा. तर आज होता बुधवार आणि बुधवारचं नॉनव्हेज असतंच, तरी खूप कमी झाले नॉनव्हेज खायचं जेव्हापासून मी गुरुवार धरलेत, त्यामुळे मी काय खात नाही, त्यामुळे खूप कमी झाले. नाही तर आठवड्यातून दोन तीन वेळा नॉनव्हेज बनवावंच लागतं. मिस्टरांना खूप आवडतं, त्यासाठी मग आपल्याला आपण नाही खात म्हणून का दुसऱ्याला पण खाऊन द्यायचं नाही, हे नाही मला आवडत. कारण आपल्यालाच बघा ना, एखादी वस्तू गोष्ट खाऊ वाटली आणि कुणी नाही म्हटलं तर किती आपल्या मनाला लागतं. त्यासाठी मग ज्याला जे खायचे ते खाऊन द्यायचं, आपली आपलं आपल्या मनाने आपल्याला जे काही करायचे सेवा वगैरे ते करत राहायचं. आणि मी सुद्धा खाते, पण आता हे एकवीस गुरुवारचं माझं व्रत चालू आहे, त्यामुळे मी काय नॉनव्हेज खात नाही. तर चला आता अंडी बनवणार होते, अन्वीला सुद्धा अंडी दोन उकडून देणार होते, बरेच दिवस झाले तिने सुद्धा खाल्ले नाहीत, त्यासाठी मग तिला सुद्धा उकडून देते. आणि बाकीच्या दोन अंड्याची भाजी बनवून, कारण त्यांच्या एकट्यापुरती मग थोडीशी भाजी बनवायची आहे. आणि मला काल मी मेथीची भाजी आणलेली थोडीशी निवडून ठेवली, तर आता ते सुद्धा मी तेच मा माझ्यासाठी करणार. आणि सकाळची भाजी थोडीशी शिल्लक आहे ती सुद्धा मी आता खाणार, कारण एकटीपुरतं असं काही वेगळं करू वाटत नाही. तर चला आता लसूण वगैरे सोलून घेते आणि कोथिंबीरसुद्धा सकाळी आणलेली बघा, फ्रीज नसल्यामुळे हे काम असं वाढतंय, किती सुकून गेली. तर आता त्यातलीच ब चांगले बघून काढते आणि भाजीसाठी उकळीमध्ये बारीक बारीक करून घेते. तर आता अंडी उकळून साईडला ठेवलेत आणि आता एका साईडला थोडासा भात लावलेला आहे आणि आता भाकरी बनवून घ्यायचे. दोनच भाकरी बनवायचे, तुम्ही बघितलेच असतील चपात्या किती शिल्लक आहेत. आणि उद्या तर माझा उपवास आहे, त्यामुळे म्हटलं हे आता नाही खाल्लं तर मग उद्या ते हेच करू होऊन दे खराबच होतील, त्यासाठी म्हटले दोनच भाकरी बनवाव्या आणि जरी कमी पडलं तर चपाती मी खाय खाईल. तर चला आता भाकरी वगैरे बनवून घेते आणि आता नंतर मग भात शिजला की त्याच गॅसवरती हे करते काय भाजी शि शिजायला टाकते. तर आता अन्वी टी व्ही पाहत होती, तर हा टायमिंग तिचा टी व्हीचा असतो आणि तिथं माझा स्वयंपाक झाला की माझा टायमिंग टी व्हीसाठी असतो. तर असं टायमिंग ठेवलेलं आहे, कारण मग रिमोटच देत नाही तिला, जे बघायचं ते सारखं सारखं आणि ते स कार्टून सारखं सारखं बघायला नको वाटतं. तरीसुद्धा मी खूप तिला कमी टी व्ही क बघायला देते. बाकीचं तू काय पण कर, किती पण पसारा कर, जे काही खेळणे आहे ते हे कर, खेळत बस, पण टी व्ही जास्त नाही. कारण लहान मुलांना कसं सारखे टी व्हीची सवय लागली ना मग ते काही दुसरं नकोच म्हणतात. आणि माझ्याकडे दोन मोबाईल आहेत, तरीसुद्धा मी दिवसभरात तिला एकदासुद्धा मोबाईल देत नाही आणि तिला सवयीसुद्धा लागली, ती मला मागतच नाही. जेव्हा तिचे पप्पा येतील आणि जेवण वगैरे करून झाल्या फक्त पाच मिनटं तिला मोबाईल भेटतो, बाकीच्या टायमिंगला तिला मोबाईल भेटत नाही. आणि तुम्हाला हे खरं वाटेल किंवा खोटं वाटेल, पण खरंच सांगते, मी तिला मोबाईल अजिबात देत नाही. दोन मो घरात मोबाईल असूनसुद्धा ते आणि ती मागत पण नाहीत, कारण तिचा असा रुटीन बसलेला आहे ना, तिला मोबाईलची आठवणसुद्धा येत नाही. तर चला इथं मी जे काही भाकरी वगैरे झाले आणि आता दोन अंडी अन्वीला साईडला काढून ठेवते. आणि अन्वीला जे आतलं डिलं असतं ना पिवळं कलरचं ते आवडत नाही, त्यामुळे मग ते भाजीमध्ये टाकते आणि भाजीमध्ये टाकलं ना ते छान अशी भाजी घट्ट म्हणजे मिळून येते, त्यासाठी मग ते साईडला काढून ठेवलं आणि आता भाजी बनवून घेते. अगदी सोपी साधी भाजी बनवत आहे. तर चला भाजी बनवून झाल्यानंतर बाकीचंसुद्धा आवरते. तर आता भाजी वगैरे बनवून झाली आणि आता वाजलेत नऊ. तर आता मी जे काही स्वयंपाकाची भांडी होते ती घासून घेतली आणि किचनसुद्धा क्लीन करून घेते. लगेच काही जेवायला बसत नाही, कारण मिस्टर उशिरा येतात आणि आम्हाला जेवायला नाही म्हटलं तर दहा साडेदहा हे टायमिंग रोजचं आहे. कधी कधी ह्याच्यापेक्षासुद्धा लेट होतं, त्यांच्या कामावरून असतं. कधी काम जास्त असले की थांबतेत, कधी झाले की लवकर येते, त्यासाठी मग दहा ते साडेदहा या टायमिंगमध्ये जेवण होतं. तर आता जे काही भांडी पडलेत ते घासून घेतले. अजून भांडी पडणार आहेत, कारण क कढई वगैरे भाजी जेवलेली ताटं हे परत मी घासणार, पण एकदमच सगळी भांडी घासायची म्हणजे ना खूप असं जीवावर आल्यासारखं होतं. आणि आता थंडीचा दिवस आहे, त्यामुळे नको वाटते भांडी घासायला जेवल्यानंतर तर, आणि जेवल्यानंतर तर जास्त थंडी वाजते. तर बघा ह्या मॅडमचं काय चाललेलं, माझी वडणीच घेतली आणि त्याच्यावरून पळत होती. मी म्हटलं आणि ते वडणी घसरली तर तू खूप जोरात पडशील, तर हेच चाललेलं हिचं हिथं. तर चला आता आता वाजले साडेदहा आणि आता सर्वांची जेवणं वगैरे झाले. तिथून पुढे काय व्हिडिओ कंटिन्यू नाही केला. तर आता डायरेक्ट म्हटलं आता भांडी घासताना व्हिडिओला सुरुवात शूट करावं. तर चला आता जे काही डबे वगैरे त्यांचा टिफिन वगैरे असतो ते घासून घेते आणि जेवलेली भांडी सर्व घासून घेते. मला आता सर्व किचन क्लीन करून घ्यावं लागेल, कारण उद्या गुरुवार असल्यामुळे जे काही नॉनव्हेजचं आहेत भांडी थोडीशी भाजी शिल्लक राहिलेली, पण आता ते कोण खात बसणार, उद्या गुरुवार आहे, त्यामुळे ते आता मी <clears throat> ओतून दिली. आणि आता सर्व भांडी वे म्हणजे व्यवस्थित अशी घासून आणि न किचन वाटासुद्धा क्लीन करून घेते, कारण उद्या माझा उपवास असल्यामुळे. तर चला किचन वाटा क्लीन करून झाला. आणि जर गुरुवारी अन्वीला माझ्या काही लक्षात राहत नाही शाबूचं, तर अन्वीला शाबू खूप आवडतं, मग तिच्या लक्षात येतं, मग त्यासाठी म्हटलं थोडासाच होता, किराणासुद्धा संपलेला आहे, किराणासुद्धा भरायचा आहे, जेवढा होता तेवढा भिजत घातला. म्हटलं जाऊ दे तिला सकाळी टिफिनसाठी होईल. तर तिने झोपतानाच मला सांगितलेलं, मम्मी मला टिफिनसाठी शाबूच दे. मग म्हटलं जाऊ दे थोडा आहे ते भिजत घातलं. आणि सकाळसाठी मी छोल्याची भाजी बनवणार आहे, तर ते छोलेसुद्धा भिजत घातले. तर चला आता सर्व झाले, आता किचन क्लीन करून घेते आणि किचनला टाटा बाय बाय सकाळपर्यंत, कारण दिवसभरात तर आपण किचनपाशी नाही म्हटलं तर पाच सहा वेळा तर किचनमध्ये होतच असेल. तर चला आजचाही व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला माझे इव्हिनिंगचं रुटीन आवडलं असेल. तर जर ब्लॉग आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth. तर तुम्ही बघू शकता आता घड्याळात किती वाजलेत आणि एवढा उशीर होतो मला, तरीसुद्धा मी किचन क्लीन करूनच झोपत असते, जे जेणेकरून आपल्याला सकाळसुद्धा फ्रेश वाटतं आणि स्वयंपाक करायलासुद्धा आपली जास्त धावपळ होत नाही. तर चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर परत एकदा सर्वांना श्री Swami samarth.